एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं सहाशे झाल्याशिवाय त्या दिवशी अजितदादा म्हणे एवढे पैसे नाही आहे म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांगा <laughs> तुमचा पगार साडे साडे नऊशे टक्क्यानं वाढला नऊशे चौतीस टक्क्यानं अजितदादा पवारचा पगार वाढला नऊशे टक्केवारी समजते ना तुम्हाला अजितदा हजार रुपये महिना होता आता अजितदा पवारले साडेतीन लाख रुपये महिना होते सगळ्यात गरीब माणूस सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला ते तर माहितच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता <laughs> मला नाही वाटत आपल्या देशात केलं असं पण ते फडणवीस आ आकडून डोंबलत जाय काय म्हणू रे काहीतरी म्हणे तो फडणवीस काहीतरी चपकी फिसिंग आयची खटखटेच्या <laughs> फिशिंग फिशिंग मरात होता एवढे लबाड असतं हे तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता तुमची कमाल आहे वाग टाळ्या ऐकता वा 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 त्या बा माना लागल तुम्हाला पण खरंच या तुमच्याच पोटी जन्माला या चुकून जन्म घेतला तिकडे भाजपवाले फिशिंग फिशिंग करत आहे आता मांडीलाय घरून बघ वांडीवर बसते दादा इकडे या जवळ आम्ही फिशिंग कुठे गेलो काय जमाना गेला कसे झाले सगळा स्वार्थ आहे तुमच्या घाट्याले अंगोठा तुम्ही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी